आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट इन्स्टंट Kothimir vadi कशी बनवावी हे बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी स्नेहल. सर्वात आधी आपण Kothimir हे तोडून घ्यायचे आहे. Kothimir कधीही कापण्याच्या अगोदर धुवून घ्यायचे आहे. आपण हे कापून घेऊया, त्यानंतर आपण भेटणार आहोत. आहे लसूण, दोन तीन हिरवी मिरची, अद्रक, जिरे, ओवा आणि जिरे हे सर्व आपण मिक्सीमध्ये जाडसर फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही वाटायचं आपल्याला. आपण हे असं वाटून घेतलेलं आहे. चला पुढचं प्रोसेस आपल्याला करायचं आहे. ही धुवून छान कापलेली Kothimir आहे, बारीक बारीक कापून घ्यायची आहे. सर्वात आधी आपण हा वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. अद्रक, लसूण, जिरे, ओवा आणि हिरवी मिरची यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हिरवी मिरची फक्त तीन होती तर त्याप्रमाणेच आपल्याला थोडं तिखट टाकायचं आहे. तिखट आपण किती खाऊ शकू याप्रमाणे. त्यानंतर टाकायची आहे हळदी, अर्धा चम्मच हळदी आहे. त्यानंतर टाकायचं आहे हिंग टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ पण टेस्ट प्रमाणेच मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून Kothimir मध्ये सर्व मसाला लागेल. यामध्ये टाकायचं आहे आपण बेसन. तर हे दोन वाटी बेसन आहे. आपण Kothimir vadi करत आहोत त्याप्रमाणेच कोथिंबीरीचं प्रमाण जास्त असलं पाहिजे बेसनपेक्षा. थोडं थोडं पाणी टाकून आपण घट्ट असं हे मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही मळायचं आपल्याला. यामध्ये आपण पूर्ण दोन वाटी बेसनचा उपयोग केलेला आहे. त्याच वाटीने तीन वाटी Kothimir होती. चला तर हे छान मळून झालेलं आहे. तेल गरम होण्यापर्यंत ठेवून देऊया. जास्त पण ठेवायचं नाही, यामुळे काय होतं की हे पातळ होतं. तर पातळ नाही करायचं आपल्याला, इन्स्टंट हे बनवून घ्यायचं आहे. पॅन गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. मीडियम हीट वरती तेल आपण छान गरम करून घ्यायचं आहे. चला मंडळी, तेल गरम झाल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, पाण्यामध्ये थोडासा हात बुडवायचा आहे. तुम्ही जसा हवा तसा तुम्ही आकार द्यायला. चण्याच्या डाळीचे वडे करतो त्याप्रमाणे मी याला आकार देणार आहे. मीडियम हीट वरती आपण हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त जाड नाही करायचं आपल्याला, पातळच करायचं आहे. त्यामुळे काय होईल की आतून पूर्ण फ्राय होईल हे. तर आकार तुम्ही गोल द्या किंवा ओव्हल शेप द्या, तरी इन्स्टंट Kothimir vadi कशी बनवायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. याला आपण उकडण्याची आवश्यकता नाही. उकडण्यामुळे काय होतं, वेळ फार जातो आणि दुसरी गोष्ट अशी की झटपट आपल्याला कधी खाण्याचं मन करत असेल तर आपण अशी ही Kothimir vadi झटपट बनवू शकतो. पाण्यात हात लावल्यामुळे काय होईल की हे बेसन स्टिकी असतं ना, तर ते पटकन हातातून सुटलं जातं. पाण्याचा हात लावणं आवश्यक आहे. एक साइड पूर्ण फ्राय होऊ द्यायची छानपैकी, नंतर आपल्याला याला पलटी करायचं आहे. छान खुसखुशीत कुरकुरीत अशी vadi लागते, खायला तुम्हाला फार आवडेल. इन्स्टंट झटपट, आणि त्याला पण काय फार वेळ लागत नाही. Kothimir फक्त छान कापण्याच्या अगोदर धुवून घ्या, कारण माती वगैरे असते. थोडासा ब्राऊन कलर आला की आपण हे काढून घ्यायचं आहे. जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा गॅस आपल्याला हाय नाही ठेवायचा किंवा मीडियम पण नाही ठेवायचा, मीडियम टू हाय दोन्हीच्या मध्ये ठेवायचा. यामुळे काय होतं, दुसरी ट्रिप आपण जेव्हा टाकू तर टेम्परेचर डाऊन होतं, त्यामुळे हे कच्चं राहण्याची शक्यता पण असते. त्यासाठी आपण मीडियम टू हीट गॅस ठेवूनच हा प्रकार फ्राय करून घ्यायचा आहे. तर आपण म्हणाल की बाबा हे खायचं कशा बरोबर, हे कोथिंबीरचा पदार्थ असल्यामुळे सॉस बरोबर खाण्यासाठी अतिउत्तम आहे, किंवा मग तुम्हाला आवडत असेल तर दही बरोबर खाऊ शकता. बेल आयकॉन क्लिक करा, यामुळे काय होईल, माझे पुढील येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. चला तर ही पहिली ट्रिप आपली छानपैकी फ्राय झालेली आहे. तर आपण हे आता चाळणमध्ये काढायचं आहे. ही आहे आपली दुसरी ट्रिप पण आपण अशीच करून घ्यायची आहे. जर तुम्हाला उकडीच्या कोथिंबीरची वडीची recipe बघायची असेल ते पण आपण पुढे कधीतरी बघूयात. तर यामध्ये तुम्ही हिरवी मिरची स्किप करू शकता जर तुम्हाला आवडत नसेल. तुम्ही लाल मिरचीची किंवा पूर्ण हिरवी मिरचीची देखील बनवू शकता. चला आपण आता हे काढून घ्यायचं आहे. आपण आता सर्व झाल्याच्या नंतर भेटणारच आहोत. ही आपली दुसरी ट्रिप आहे. चला मंडळी, आपली सर्व Kothimir vadi बनवून झालेली आहे. कुरकुरीत कशी बघायची अशी. चला तर छान अशी आपली कुरकुरीत Kothimir vadi झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असंच नेक्स्ट recipe सह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा.